नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जगाची वाटणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या लोकांनी केलेली आहे आणि तो इतिहासाचा भाग आहे हे पाहिलं. हातामध्ये अर्ज विनंत्या कागदपत्र घेऊन कुठच्या तरी सरकारी ऑफिसमध्ये एखाद्या सरकारी माणसासमोर आपण अतिशय दयनीय किंवा दीनवाण्या अवस्थेमध्ये उभे असतो आणि आतला माणूस त्याला घटनेने दिलेल्या संरक्षक कवचामुळे आपली कधीही कुठेही बिलकुल पत्रास म्हणून ठेवत नाही आणि आपण फेऱ्या मारून मारून थकतो. पण सरकारी काम आणि सहा महिने थांब ही म्हण वेळोवेळी आपल्या अनुभवाला आणि त्याही पेक्षा जास्त आपल्या प्रत्ययाला येते. एकंदर सरकारी लोकांची वृत्ती, त्याला असलेलं कवच आणि आपली होणारी कुचंबणा याचा सविस्तर उहापोह आपण मागच्या व्हिडिओमध्ये केला आहे. आणि त्या व्हिडिओच्या शेवटी मी जे आपल्याला सांगितलं होतं की या सगळ्यातून बाहेर पडण्याचा, स्वतःची सुटका करून घेण्याचा आणि आपलं कुठचंही काम ठराविक वेळेमध्ये त्या माणसाकडून करून घेण्याचा जो राजमार्ग आहे तो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्यापैकी कुणी जर मागचा व्हिडिओ बघितला नसेल जो या व्हिडिओचा पूर्वार्ध आहे तर त्या व्हिडिओची लिंक खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ आधी पूर्णपणे पहा, म्हणजे या व्हिडिओचा अधिक खोल परिणाम मला साधता येईल आणि माझ्यासाठी आपण एवढं निश्चितपणे कराल अशी मला आता खात्री आहे. तर सरकारी अंमलदाराबरोबर कुठच्याही प्रकारची हुज्जत न घालता, आपला रक्तदाब वाढवून न घेता आणि केवळ एक कागद आणि एक पेन याच्या साहाय्याने त्याला जेरीस आणून आपलं काम योग्य मुदतीमध्ये योग्य पद्धतीने करून घेण्यासाठी ज्या काही गोष्टी आपण अवगत करून घेणं आवश्यक आहे, ज्यांची आपल्याला माहिती असायला हवी, त्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
सगळ्यात पहिली आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादा माणूस, सरकारी माणूस जर आपलं काम करत नसेल असं आपल्या निदर्शनाला आलं, असं आपल्याला जाणवलं, तर एका कागदावर स्वच्छ अक्षरामध्ये एक तक्रार अर्ज लिहून त्या ऑफिसमध्ये द्यायचा असतो की बाबा अमुक अमुक काम मी अमुक अमुक माणसाकडे सोपवलेलं होतं, आज तागायत त्या कामाला माझ्या अपेक्षेप्रमाणे गती किंवा रूप आलेलं नाही, असा एक तक्रार अर्ज आपण त्या माणसाच्या वरिष्ठाकडे किंवा त्या ऑफिसमध्ये अतिशय शांतपणे करायचा असतो. आता याच्यामध्ये काळजी घेण्याची एक बाब असते की सरकारी क्षेत्रामध्ये तुमच्या म्हणजे त्या सरकारी नोकराच्या नावाला काही किंमत नसते. उगाचच काही वेळेला आपण असं लिहितो की त्या गायकवाड साहेबांनी माझं काम अडवून ठेवलं, त्या गायकवाड साहेबांना मी अनेक वेळेला भेटलो. तर सगळ्यात मोठी चूक आपण जी करतो ती त्या माणसाचं म्हणजे ज्याच्याबद्दल आपल्याला आकस आहे किंवा ज्याने आपलं काम अडवून ठेवलेलं आहे त्याचं नाव लिहिण्याची चूक आपण करतो आणि त्यामुळे त्या अर्जाचा जो कस किंवा प्रभाव किंवा वजन असतं ते साहजिकपणे ऐंशी टक्के कमी होतं. कारण ज्या वरिष्ठाकडे तो अर्ज जातो त्याची मानसिकता अशी असते की एखाद्या माणसाचं त्याच्या हाताखालच्याचं नाव लिहिलेलं असेल तर हा काहीतरी पर्सनल दुश्मनी किंवा व्यक्तिगत हेवेदाव्याचा प्रकार आहे असं त्याच्या मनामध्ये यायला आपण इनडायरेक्टली भाग पाडतो. त्यामुळे कुठच्याही माणसाचं शक्यतो नाव आपल्या तक्रार अर्जामध्ये घ्यायचं नसतं. त्याऐवजी त्या माणसाचं जे पदनाम असेल म्हणजे ज्या पदावर तो माणूस असेल त्या पदाचं नाव म्हणजे त्या पदावरील तलाठ्याने, ग्रामसेवकाने, सर्कल ऑफिसरने, पोलीस पाटलाने, इन्स्पेक्टरने असं लिहायचं असतं. असं लिहिल्यानंतर साहजिकच त्या अर्जाची किंमत क्षणोक्षणी वाढायला लागते. कारण कुठचाही आकस माझ्या मनामध्ये नाही, मी त्या पदावर त्यावेळे असलेल्या माणसाबद्दल हा तक्रार अर्ज करतोय असा एक संदेश सरळपणे तो अर्ज वाटणाऱ्या, आपल्याला त्रास देणाऱ्या माणसाच्या वरिष्ठाच्या मनामध्ये जागृत होतो आणि मग या अर्जावर बऱ्याच वेळेला तातडीने कार्यवाही आणि कारवाई दोन्ही होतात, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि ज्यांना गप्पांच्या ओघामध्ये हा सल्ला मी अनेक वेळेला दिला, त्यांनी तसं तसं केल्यानंतर त्यांनाही अनेक अनेक चांगले अनुभव आलेले आहेत. त्यामुळे एक कागद एक पेन घेऊन त्या व्यक्तीचं प्रत्यक्ष नाव न लिहिता त्याच्या पदाच्या नावाचा उल्लेख करून तो अर्ज त्या ऑफिसमध्ये वरिष्ठापर्यंत पोहोचवणं ही आपली पहिली जबाबदारी आहे. त्यामुळे एखाद्या माणसाने आपलं काम न केलं तरी त्या माणसावरती राग काढण्याचं याच्यापुढे आपल्याला तत्वतः काही कारण उरत नाही. आता आपण म्हणाल की दिवसेंदिवस या कामासाठीच फेऱ्या मारताना आम्हाला एवढा त्रास होतो, तर तक्रार अर्ज, तक्रार अर्जाचा पाठपुरावा हे करणं म्हणजे स्वतःचंच काम वाढवून घेण्यासारखं आहे. आणि आपल्याला आजच्या युगामध्ये एकविसाव्या शतकामध्ये हे वाटतं आहे, ही चांगली बाब आहे. कारण आपल्या मायबाप सरकारने आता ऑनलाईन पद्धतीने या सरकारी यंत्रणेतल्या कुठच्याही माणसापर्यंत पोहोचून त्याच्यावर तक्रार अर्ज करण्याची एक सुविधा निर्माण केलेली आहे. सर्वसाधारणपणे महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या वेबसाईट आहेत किंवा महाराष्ट्र सरकार म्हणून जी वेबसाईट आहे, आपलं सरकार असंच त्याचं नाव आहे, त्याच्यावरती थोडीशी शोधाशोध केल्यावर आपण तक्रार करणाऱ्या विभागाचा, त्यातल्या अधिकाऱ्याचा आणि त्याच्या वरिष्ठाचा थांगपत्ता म्हणजे ईमेल I D आपल्याला मिळतो. आपल्या घरी स्वस्थ बसून शुद्ध मराठी भाषेमध्ये अर्ज लिहून आपण ऑनलाईन पद्धतीने तिकडे पाठवून द्या. हा अर्ज गेल्यानंतर पुढच्या चार आठ दिवसामध्ये हालचाल सुरू झाल्याचं आपल्याला जाणवेल. कधी त्या ऑफिसमधनं आपल्याला फोन येईल, कधी त्या ऑफिसमधनं एखादा माणूस भेटायला येईल आणि हे निश्चितपणे होतं. आता उडदा माझी काळे गोरे हे खरं आहे, त्यामुळे मी म्हणतो किंवा मी ठामपणे सांगतो, अशी हालचाल जर सुरू झाली नाही तर पंधरा दिवस आपण संयम बाळगावा आणि नंतर आपण केलेल्या तक्रार अर्जावर आज तागायत कोणती कार्यवाही करण्यात आली असा एक माहितीचा अर्ज आपण रुपये पंधरा खर्च करून त्या ऑफिसपर्यंत पाठवू शकतो. आणि ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीने पाठवता येतं. तुम्ही एखादा अर्ज नोंद दिलात, नंतर तो गहाळ झाला अशी भानगड या आता इंटरनेटच्या युगामध्ये उरलेली नाही. त्यामुळे शांतपणे आपल्या घरी बसून ऑनलाईन पद्धतीने सुरुवातीला आपला तक्रार अर्ज, त्याच्यावर कार्यवाही झाल्याचं दिसलं नाही तर पंधराव्या दिवशी एक आर टी आय म्हणजे माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज पाठवा आणि ज्या क्षणी तुमचा माहितीच्या अधिकाराचा अर्ज तिथे पोहोचतो आणि त्याचे एक रिसीट आपल्याला प्राप्त होते, त्याच्यानंतर चार आठ दिवसामध्ये त्या ऑफिसमध्ये गडबड सुरू होते. कारण सरकारी खाक्या असा असतो की तू तुला काय पाहिजे ते कर, पण तुझ्या विरुद्ध एक जरी तक्रार आली तरी मग कोणी कोणाला वाचवू शकत नाही, वाचवायच्या भानगडीत पडत नाही. ही खास सरकारी मानसिकता आहे आणि त्याचा फायदा आपण सामान्य नागरिकाने आपले प्रश्न सोडवण्यासाठी वापरणं हे आपलं कौशल्य आहे. असा माहितीचा अर्ज केल्यानंतर मग तुम्हाला अजिजी करणारे, विनंती करणारे फोन यायला लागतील आणि त्यावेळेला मात्र आपण गळपटून किंवा विरघळून जायचं नाही, कारण त्यावेळेला आपण गळपटून गेलो, त त प प करायला लागलो किंवा आपण अर्जाबद्दल असलेली जबाबदारी नाकारली तर मात्र तुम्ही खोटा अर्ज केलेला आहे अशी भावना सरकारी कर्मचाऱ्यामध्ये निर्माण होते आणि मग पुढे तुम्हाला ते अतिशय त्रासदायक ठरतं. याचं एक साधं उदाहरण आहे की एकदा मुलुंडहून बँड्राला त्यावेळेला एक थेट बस जात होती. सकाळी सात वाजता मी त्या बसमध्ये चढलो आणि ड्रायव्हरनी ती बस अशी सुसाट सोडली. बस रिकामी असूनही स्टॉपवरती त्या बसची वाट बघणारी माणसं उभी असूनही त्याने जेमतेम एक किंवा दोन स्टॉपमध्ये घेऊन ती सरळ वांद्र्याला नेऊन उभी केली. साहजिकच माझा तिळपापड झाला. मी बसच्या आतमध्ये आहे, बस रिकामी आहे, बसची वाट बघणारी लोक बाहेर आहेत, ते हात दाखवतायत, तरी तो ड्रायव्हर आणि कंडक्टर ती बस काही उभी करत नाहीत. सरळ थडकवून वांद्र्याला नेऊन उभी केली. मग त्यावेळेला माझी ही चडफड माझे शरद वर्तक नावाचे एक मित्र होते, त्यांच्या कानावर गेले. ते म्हणाले की सर्वोत्तम, तू याचा एक अर्ज लिहून दे.
म्हणजे आपल्याला याबद्दल काहीतरी करता येईल. मी त्यांना म्हटलं की बाबा मी त्यावेळेला घाईमध्ये होतो, त्यावेळेला कोण कंडक्टर ड्रायव्हर होता, त्यांचे बिल्ले, त्यांचं नाव काही मी बघितलं नाही. त्यावर या शरद वर्तकांनी मला विचारलं की तुझ्याकडे ते तिकीट आहे का? मी म्हटलं ते तिकीट आहे. ते म्हणे तू कागदावर एक अर्ज लिही, त्याला ते तिकीट तुझ्या प्रवासाचा पुरावा म्हणून चिकटवून पाठवून दे आणि मग काय होतं ते आपण पाहू. त्या तिकिटावरून ती बस कोणती होती, त्याचा ड्रायव्हर कोण होता, त्याचा कंडक्टर कोण होता, हे सगळं बी एस टी प्रशासन स्वतः शोधून काढेल. आणि या शरद वर्तकांनी सांगितल्याप्रमाणेच झालं. आठव्या किंवा नवव्या दिवशी बी एस टीमधले दोन माणसं माझ्या घरी मला शोधत आले. त्याने विचारलं की असा असा तक्रार अर्ज तुम्ही केला आहे का? मी त्याला हो म्हटलं. ते म्हणे त्या ड्रायव्हर आणि कंडक्टरांची विभागीय चौकशी अमुक दिवशी मुंबईच्या बेलार्ड पियरच्या ऑफिसमध्ये होणार आहे, तेव्हा तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. मी शरद वर्तकांना परत विचारलं की बाबा असं असं आता मला बोलावणं आलेलं आहे, तर मी जाणं योग्य आहे ना? ते म्हणे आता तुम्ही नक्की गेलं पाहिजे, कारण तुम्ही गेला नाही तर तुमचा अर्ज खोटा होता असं प्रशासन गृहीत धरेल, आणि तुम्ही गेलात तर त्या ड्रायव्हर आणि कंडक्टरावर तुमच्या समोर कार्यवाही आणि कारवाई दोन्ही होईल. मी बेलार्ड पियरच्या ऑफिसमध्ये गेलो, चौकशी सुरू झाली. माझ्यासमोर ते त्यावेळेला बसचे जे दोन ड्रायव्हर आणि कंडक्टर होते ते भिजलेल्या मांजरासारखे बसलेले होते. बी एस टीच्या ऑफिसरनी माझा अर्ज माझ्यासमोर धरला. त्याने विचारलं तुमचं नाव अमुक अमुक का, तुम्ही हा अर्ज केला आहे का? त्याला मी हो म्हटल्यावर त्या बी एस टीच्या ऑफिसरनी मला सांगितलं की त्या दिवशी काय झालं ते एकदा सांगा. मी घडाघडा त्या दिवशी घडलेली घटना कुठचाही आडपडदा न ठेवता समोर सांगितली. ती बी एस टीच्या ऑफिसरनी नोंदवून घेतली आणि माझ्या समोरच त्या दोन दोघांना म्हणजे ड्रायव्हर आणि कंडक्टरला सांगितलं की बाबा चौकशी पूर्ण झालेली आहे आणि आठ आजपासून आठ दिवस तुमचं सस्पेन्शन म्हणजे तुम्हाला बडतर्फ करण्यात आलेलं आहे. एका कागदाची, एका पेनाची आणि बसच्या एका तिकिटाची ही ताकद आहे. तुम्ही आणि मी सामान्य माणसाने ही ताकद ओळखणं गरजेचं आहे. आणि मगच प्रिॲम्बल म्हणजे प्रस्तावनेमध्ये जे म्हटलेलं आहे की we the people of India, देशाची मालक जनता आहे आणि सगळ्या प्रणाली तिथे निर्माण केल्या गेलेल्या आहेत या देशाच्या मालकीच्या म्हणजे जनतेच्या सोयीसाठी, सेवेसाठी. तर याच्या पुढे आपलं डोकं न शिणवता, डोक्यामध्ये राख न घालता केवळ एक कागद आणि एक पेन वापरून किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज पाठवून देऊन आपल्याला त्रास देणाऱ्या, निकाली न काढणाऱ्या प्रकरणांना एखाद्या वायुगतीप्रमाणे चालायला लागता आपल्याला सहज पाहता येईल. आणि त्यासाठी मला असलेली ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. मी माझं काम केलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी अंमलात आणणं आणि त्याच्यामधून एक वेगळ्या प्रकारचा दबाव निर्माण करून आपले प्रश्न मार्गी लावून घेणं ही आता यापुढे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कारण अब उसे ही मिलेगी रोशनी जिसे चाहत है, अब उसे ही मिलेगी रोशनी जिसे चाहत है, मैंने अपने घर का चिराग सरेआम रख दिया. म्हणजे याच्या पुढे आपले प्रश्न या वेगळ्या पद्धतीने सोडवण्याची ज्याला आस आणि आवड असेल त्याचेच प्रश्न सुटतील. माझं कर्तव्य म्हणून माझ्या घराच्या आतमध्ये असलेला दिवा मी या हमरस्त्यावर आणून ठेवलेला आहे.